आपल्या जीवनामध्ये निर्भयता यावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हे पाच गुण ज्याच्यामध्ये आहे ना त्याचा आश्रय करावा. पहिला गुण आहे दृष्टीवान. त्याच्या सानिध्यामध्ये राहतो ना आयुष्यभर त्याने आपल्याला गुलाम बनवून आणि अज्ञान म्हणून ठेवून आहे, त्याने आपल्याला जगण्याची दृष्टी द्यावी. श्रीकृष्ण भगवंताने त्याच्या सानिध्यामध्ये असलेल्या सगळ्यांना जीवनाची दृष्टी दिली. पण भगवंत दृष्टी देणारा दृष्टीवान आहे. काय दृष्टी दिली? रासलीलेच्या माध्यमातून सगळ्या गोपिकेंना तो श्रीकृष्ण फक्त एका ठिकाणी नाही, एक एक गवळणी एक एक गोपाळ. बोला. एक एक गवळणी एक एक गोपाळ. धरुणे नाचते रासमंडळ, हाती धरुणे नाचते रासमंडळ. वाजवितो वेणू वाजवितो वेणू वाजवितो वेणू वाजवितो वेणू काना काना श्री हरी. राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी राधे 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 मुकुंद मुरारी. एका जनार्दनी रस मंडळ रचिले. अरे रासलीला म्हणजे कॅरेक्टर ढिला होण्यासाठी रासलीला नसते, रासलीला ही आहे. एका जनार्दनी रास मंडळ रचिले, जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्मची गोंधले, जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्मची गोंधले. वाजवितो वेणू वाजवितो वेणू वाजवितो वेणू काना काना श्री हरी. राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी राधे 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 मुकुंद मुरारी मुकुंद मुरारी.
जो आपल्या सानिध्यामध्ये येणाऱ्या माणसाला दृष्टी देतो तो समर्थ पुरुष. मला कळतंय थोडंसं अवघड चाललंय, कारण काय ऐकण्याची सवय लागली फक्त शेंडी आणि वेणी ते पाठ आहे, थोडंसं वेगळं चाललंय, मला कळतंय, पण असंही कीर्तन असतं, असंही ऐका. कारण कीर्तन फक्त पंक्तीसाठी आणि नुसते मंडप टाकण्यासाठी नाही, तर ते जीवन जगण्याची शैली शिकण्यासाठी आहे. एक वाक्य अजून ऐका. एक महापुरुष असं म्हटलाय, खरं तर कोणाचा हार्ट फेल व्हायला नको, पण भले ही हार्ट फेल हो जाए लेकिन जीने का आर्ट फेल नहीं होना चाहिए. हा, या कथा कीर्तनांमध्ये जीवनाचा आर्ट शिकायचा आहे, त्यासाठी हे सगळं चाललंय. आम्हाला ज्याचा आश्रय करायचा तो समर्थ पुरुष कसा असावा? दृष्टी देणारा असावा. दुसरा, तो संपत्तीवान असावा. आता आलंय जवळ. संपत्तीवान तो असावा, पण ती संपत्ती फक्त भौतिक संपत्ती नसावी, ती विचाराची संपत्ती असावी. केवळ भौतिक संपत्तीसाठी आपण एखाद्याचा आश्रय करू तर कायमचे आपण समर्थ होणार नाही. श्रीकृष्ण भगवंताने आपल्या सानिध्यामध्ये येणाऱ्यांना विचार दिला आणि विचारांची श्रीमंती दिली. अजून ऐका, त्याची श्रीमंती कशी आहे महाराज? एखाद्याने जर दोन रुपये जर दिले ना, तो असं मिरवतो, दिलंय बरं का तुम्हाला. त्याची श्रीमंती अशी आहे की आपली नगरी जशी सोन्याची तशी नगरी आपल्या मित्राला दिली होती, पण देत असताना इतक्या अदृश्य हाताने दिली की ती मित्राला कळाली सुद्धा नाही की कधी दिली आणि कधी आली म्हणून. सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्रे पिढीला, मुष्टी पोहे घेऊन या, त्याच्या भेटीला गीत गेला. पुढे का भाव शुद्ध जाणून या, गाव सोनियाचा दिला. आपली जशी नगरी आहे तशी नगरी मित्राला देऊन टाकली, पण देत असताना मिरवलं ना तुला देतो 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 म्हणून. असा समर्थ मित्र असावा की त्याच्याजवळ धन असावं. पुढची गोष्ट, धन देत असताना धन केवळ धनवान नसावा तर तो उदार असावा. श्रीकृष्ण भगवंताचं किती किती औदार्य सांगावं, त्याने सगळं देऊन टाकलं. दृष्टीवान असावा, श्रीमंत असावा, उदार असावा आणि चौथा गुण त्याच्यामध्ये निराभिमानी असावा. ज्याचा आश्रय आपल्याला करायचा ना तो महापुरुषाच्या ठिकाणी अभिमान नसावा. हा श्रीकृष्ण भगवंत किती निराभिमानी. एकीकडे जर पाहिलं तर या जगाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही, बरोबर की नाही? पण एवढा मोठा श्रीकृष्ण भगवंत किती लहान होतो. मिया बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चालिता ऐसा जो समर्थ तो मी जगाचा नाथ. माझ्या सत्तेनं हे सगळं चालतं. पण एवढा समर्थ असलेला श्रीकृष्ण इतका निराभिमानी होतो की गोकुळा गोकुळामध्ये अडाणी असलेल्या गोपाळांच्या घरामध्ये येतो आणि सर्वसामान्य स्त्री सुद्धा म्हणायला लागते, माझे आछाडे बछडे छकुडे गे माझे कुकडे, माझे आछाडे बछडे छकुडे गे माझे कुकडे. माझे आछाडे बछडे छकुडे गे माझे कुकडे, माझे आछाडे बछडे छकुडे गे माझे रुपडे. पांघरू पांघरू घालती उंचडे, पांघरू घालती कुंचडे. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम प्रभाव प्रलयस्थान निधानम बीजमव्ययम असं त्याचं स्वरूप आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादेहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः असं ते परब्रह्म आहे. पण किती लहान झालं. यशोदा म्हणते, माझा आचडा आहे, माझा बछोडा आहे, माझा चकुडा आहे, याला टोपडा घालायला पाहिजे. पांघरू आ आ आ पांघरू घालती कंसने, पांघरू घालती कुंचडे.
वा शाबास, क्या बात है, वा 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 महाराज, क्या बात है, क्या बात है, वा. पांघरू पांघरू घालते गुंजळे, पांघरू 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 घालते गुंजळे गे माझ्या. थोडीशी माफी मागून बोलतो. एवढ्या लोकांमधून कीर्तन करून गेलं ना खाली बसायला जरा अवघड पडतं. अरे एवढ्या समाजातून मी कीर्तन करून आलोय आता आणि मला जमिनीवर बसवताय, काय जरा आपल्या पोझिशनला शोभेन असं करणं काय तरी. तो कृष्ण आम्हाला शिकवतोय, अरे या जगाचा बाप मी आहे, या जगाला आधार देणारा मी आहे, पण जेव्हा मी छोटं होऊन येतो ना, मी सुद्धा कुणाच्या तरी आधाराने चालतोय. तळवे तळहात. आता पुढे मला हे सांगायचं तो वेळ संपत आलाय, त्याच्यामुळे आताच उरकून घेऊया हे सगळं, कारण गाण्याचा ताल आला, वागण्याचा ताल जर आला नाही तर हा ताल काही कामाचा नाही. वेळ झालाय आता, म्हणून थोडक्यात थांबायचं आपल्याला. तळवे तळहात तळहात डेगीत, तळवे तळहात तळहात डेगीत,
गुडघ्यान गुडघ्यान.
हा.
वा वा, क्या बात आहे. एकदा टाळ्या वाजवा बरं. गोड आहे. माझ्या अजून एक इच्छा आहे महाराज, दोन्ही मृदंग जर एकाच वेळी वाजला तर कसं वाटेल बघूया थोडस, थोडं एकदा. हा, रंगाने रंगनाथ तो म्या देखिला सगळे, रंगाने रंगनाथ तो म्या देखिला सगळे, रंगाने रंगनाथ तो म्या देखिला सगळे. तळवे तळहात, हा तळवे तळहात तळहात देखिल, तळवे तळहात तळहात देखिल. डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने लागत. वा वा वा, एवढा समर्थ महापुरुष असून आहे ज्याच्या जीवनामध्ये निराभिमानिता आहे, अशी माणसं नक्की तुम्हाला निर्भय बनवतात. आणि शेवटचा मुद्दा फक्त, ज्याच्या जीवनशैलीमध्ये भेद नाही तर अभेदता आहे, अशी माणसं सगळ्यांना निर्भय बनवतात. व्यवहारात जगण्याचे सूत्र काही वेगळे असतात, अध्यात्मामध्ये जगण्याचे काही सूत्र वेगळे असतात. श्रीकृष्ण भगवंताकडे जोही आला ना, त्याच्यामध्ये भगवंताने भेद ठेवलाच नाही.
प्रेमाने आलेल्याचाही त्याने उद्धार केला आणि द्वेषाने त्याच्याकडे जे आले त्यांचाही उद्धार केला. असा अभेद स्वरूप महापुरुष नाहीच. ऐका, संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची भक्ती ज्यांनी केली, पसायदान त्यांच्यासाठी तर आहेच, पण ज्या ज्ञानेश्वर महाराजांना मधुकरी ज्या खळ लोकांनी मिळू दिले नाही त्यांची आठवण ज्ञानेश्वर महाराजांना पसायदानामध्ये पहिली झाली, याचं नाव अभेदता आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. हे पुढे आहे का? जय खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाची. असे समर्थ श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, तुम्हाला तृप्त व्हायचंय ना, तुम्हाला निर्भय व्हायचंय ना, तुम्हाला आनंदापर्यंत जायचंय ना, या माझ्या पाठीमागे.